ताई ओके, स्पर्धा झाली, काही त्रास, काही अडचण, काही शंका आहे की बाबा नाही हे नाही झालं व्यवस्थित, असं काही आहे?
नाही नाही, काहीच नाही. नाही, तसं काही नाही.
नक्की?
हो.
ओके. ताई कसं वाटतंय, काय काही प्रॉब्लेम्स आहे या एकंदरीत इव्हेंटसाठी?
नाही, काहीच नाही आणि खूप छान वाटतं.
ओके, वा मस्त. ताई नमस्ते, कसं वाटतंय रांगोळी वगैरे झाल्यानंतर?
नमस्कार.
काही अडचण आहे किंवा काही असेल तरी काय बोलणार नाही असं काही नाही ना?
काहीच नाही. असं काही नाहीये.
आता कॅमेराच घेतलाय, काय बोलणार आता? ताई नमस्ते, काही अडचण, काही त्रास झाला, कोणाची काही शंका, हिने असं का केलं, आम्हाला काय करू दिलं, असं काही आहे?
नमस्ते. बिलकुल नाही, सर्व नाही, सर्व एकदम मस्त, एकदम भारी.
ओके.
बेस्ट.
ताई ओके का? जरा स्माईल द्या, जरा मोठी स्माईल द्या कधी. काही अडचण आहे?
नाही सर.
कोणाचं काही चुकलं, कोण काही बोललं तुम्हाला?
नाही सर.
नक्की? का रे आपटतो, काय झालं? बघा तो आपटतो इथं, काय होतंय का? आहे ठीक आहे, काय ओके, काही अडचण नाही आहे? मी जाणीवपूर्वक सर्वांचे नावं, रांगोळी आणि त्यांचे एकंदरीत त्यांना काय वाटतं हे विचारतोय. ताई ओके, काही अडचण आहे?
नाही, काहीच अडचण नाही.
नक्की?
एकदम बेस्ट.
फक्त गरम होतंय खूप. ताई ओके, काही अडचण आहे?
एकदम छान.
आधार कार्ड वगैरे सगळं आहे?
हो हो, एकदम.
<laughs>
हो, चेकच नाही केलं.
येस. ताई कसं काय, व्यवस्थित?
एकदम मस्त, व्यवस्थित.
काही अडचण नाही आहे कोणाची? आमच्याकडनं काही राहिलं असं काही नाही ना?
काही नाही.
ताई ओके, नक्की?
मस्त, एक नंबर.
वा, जमतंय की. ताई ओके, स्माईलवरनंच छान वाटतंय, पण काही धाकधूक आहे जरा, काही अडचण काही वाटतंय?
नाही सर, काहीच
तुमच्या चेहऱ्यावरती थोडंसं काही जरा एक्सप्रेशन जाणवत आहे.
नाही सर, काहीच नाही. एकदम उलट आता जास्त रिलॅक्स फील करतोय.
अच्छा, नक्कीच, क्या बात आहे. आणखी फक्त 4-5 जणांच्या काही कलाकृती आहेत, जरा त्यांच्याशी आपण चर्चा करू, त्याच्यानंतर हा व्हिडिओ इथं थांबवणार आहोत आणि फायनल काही एलिमेंट्स आहेत त्यांना आपण ते सांगणार आहोत. ताई ओके, काही अडचण काही वाटतंय?
नाही, काहीच नाही. छान वाटते.
नक्की? रांगोळीला व्यवस्थित वेळ मिळाला?
हो हो, नक्की. खूप.
वा वा, मस्त नाव टाकलंय. दादा कसं वाटतंय? व्यवस्थित वेळेत झाली आहे, काही अडचण नाही आहे? वा, क्या बात आहे. ताई कसं वाटतंय?
छान वाटतं.
फक्त एकच प्रश्न आहे, पूर्ण जागा का नाही वापरली? त्यातून तुला कळालं असेल आता. ताई कसं वाटतंय?
खूप छान, मस्त.
नक्की?
हो.
काही अडचण कोणाला काय असं आहे की बाबा ही अशी बोलली असं काही झालंय का?
नाही.
भांडणं बिंडणं काय नाही ना?
नाही.
ताई, कसं वाटतंय?
खूप मस्त.
काही अडचण वगैरे? काहीच नाही. दिवे का लावले पण?
समर्पण म्हणजे एक प्रकारचा त्यागसारखं पण असतं ना, तो स्वतः जळत राहतो आणि इतरांना उजेड देतो.
क्या बात आहे, हेच महत्त्वाचं होतं. मस्तच. एक मिनिट फक्त पकडा. सो आशा करत आहे की कलाकृती तुम्हाला आवडली असेल. स्टेट लेवलची पहिली ही कॉम्पिटिशन आपण घेतली होती आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही आपल्या फेसबुक आणि बाकी सोशल मीडियावरती बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्याला संपर्क करू शकता. संपर्क करण्यासाठी आपला डिटेल्स आहेत. कलागुरु आपलं वेबसाईट बघू शकता. थोडं प्रमोशन व्हायला पाहिजे का?
येस सर, नक्कीच.
कलागुरूचं आपलं पेज तुम्ही बघू शकता किंवा वेबसाईट आहे आपली. वेबसाईट आहे www.kalaguru byirarangoliarts.com किंवा डायरेक्टली फक्त WhatsApp करू शकता. WhatsApp number आहे 7066686970. सो अशाच सुंदर कलाकृती आणि वेगवेगळ्या कॉम्पिटिशनसाठी तुम्हाला हे हक्काचं आणि स्वतःचं आपलं म्हणजे काय म्हणतात त्याला, येस, तुमचं तुमचं होम आहे, तुमचं घरच आहे की तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये नक्कीच मिळतील. धन्यवाद.